मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार प्रकाश सुर्वे यांच्यातील नाराजीची चर्चा रंगू लागली आहे. मागाठाणे मतदारसंघातील आमदार प्रकाश सुर्वे यांच्या मुलाला तिकीट न मिळाल्याने ते सध्या महायुतीच्या प्रचारापासून दूर असल्याची माहिती समोर येत आहे. ऐन निवडणुकीच्या काळात प्रकाश सुर्वे not reachable असल्यामुळे एकनाथ शिंदे संतप्त झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. पक्षशिस्तीचा भंग केल्याप्रकरणी त्यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान मुंबई महापालिका निवडणुकीत शिंदेंनी 90 जागांवर शिवसेना लढवली असून 35 बंडखोर उमेदवारांमुळे पक्षाची डोकेदुखी वाढली आहे. आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असल्याने बंडखोरांना थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. एकीकडे सुर्वे यांच्या मुलाला तिकीट नाकारले असले तरी शिंदेंच्या शिवसेनेवर घराणेशाहीचा आरोप होत आहे. माजी आमदार सदा सरवणकर यांचा मुलगा आणि मुलगी, आमदार दिलीप लांडे यांची पत्नी, आमदार मंगेश कुडाळकर यांचा मुलगा आणि माजी खासदार राहुल शेवाळे यांच्या पत्नीला शिंदेंच्या सेनेकडून तिकीट देण्यात आले आहे. यामुळे शिंदे गटात नाराजी, बंडखोरी आणि घराणेशाहीचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. दरम्यान तुम्हालाही politics रिलेटेड अशाच अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.